संधी मिळाली पाहिजे.
भूषण छत्रपती शिव.
नमस्कार मित्रांनो, संडे फंडे. आज 16 फेब्रुवारी 2025. मी आलेलो आहे बोरिवली पश्चिम चिकवाडी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे मैदान, कुणबी 11 गाव कमिटी, दापोली उत्तर विभाग, मांदिवली गट यांच्या वतीने मर्यादित षटकांचे सामने आयोजित केलेले आहे. या स्पर्धेमध्ये दापोली मंडणगड तालुक्यातील बलाढ्य संघाने या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. ही स्पर्धा कुणबी चषक 2025 या नावाने आयोजित केलेली आहे. 11 गाव कमिटीचे अध्यक्ष श्री अशोकभाई यांच्या अध्यक्षतेखाली ही स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली ही स्पर्धा पार पडणार आहे. तर सर्वांना उत्सुकता राहणार आहे की कुणबी चषक 2025चा मानकरी कोण राहणार आहे. भरपूर साऱ्या बलाढ्य टीम या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. प्रामुख्याने आमकोल, वांजलोली, आंबिवली, कवडोली, रावतोली, शेवरे, खरवते या गावातून टीम आलेल्या आहेत, या स्पर्धेत भाग घेतलेला आहे. आणि सांगता येणार नाही की या स्पर्धेचा मानकरी कोण राहणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. भलं मोठं असं ग्राउंड या स्पर्धेसाठी बुक केलेलं आहे कमिटीच्या वतीने आणि या ग्राउंडमध्ये टोटल तीन पिच अलोकेट केलेले आहेत, कारण टोटल 24 टीम आलेल्या आहेत. तर 24 टीम म्हणजे जवळपास 20 एक सामने तरी होतील दिवसभरामध्ये. तर ते एका दिवसामध्ये कव्हर करण्यासाठी तीन पिचेस ठेवलेले आहेत कमिटीच्या वतीने आणि नियोजन पद्धतीने हे सामने पार पडण्यासाठी हे असं एक भलं मोठं असं ग्राउंड बुक केलेलं आहे कुणबी चषक 2025साठी. बघू शकता, या लाईनीमध्ये त्या तीन पिचेस, तीन स्टंप लागलेले आहेत, तीन पिचेस आहेत, ते या सामन्यासाठी अलोकेट केलेले आहेत.
पद्धतशीर पद्धतीने हे 24 टीमचे सामने दिवसभरामध्ये पूर्ण होण्यासाठी या तीन पिचेस बुक केलेले आहेत. संपूर्ण ग्राउंड खाली आहे खास ही स्पर्धा पार पाडण्यासाठी.
11 गाव कमिटी दापोली उत्तर विभाग मांदिवली गट मुंबई यांच्या वतीने आज रविवार 16/2/2025 रोजी या ठिकाणी आज आपण भव्य क्रिकेट सामन्यांचे स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत आणि या सामन्यांसाठी उपस्थित सर्व कुणबी सेवा संघ 11 गाव कमिटीतील सर्व कार्यकारी मंडळ, त्याचप्रमाणे सदस्य, प्रत्येक गावातील अध्यक्ष, सचिव आणि केळशी देवारे क्रिकेट संघाचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाश जोरे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या कुणबी सेवा संघ 11 गाव कमिटीचे मुंबईचे अध्यक्ष सन्माननीय अशोक बाईसाहेब, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष निवाते साहेब, संघटक दशरथ माटे साहेब, सहसचिव प्रवीण हुमणे साहेब, त्याचप्रमाणे खजिनदार आमचे केतन निमरे साहेब आणि सदस्य, ज्येष्ठ सदस्य पांडुरंग बाईसाहेब, त्याचप्रमाणे आमचे सल्लागार प्रताप रोडे साहेब, आमचे सदस्य सुनील शिगवण साहेब, सुभाष डेरे साहेब, नंतर आमचे सदस्य मुकेश सावंत साहेब, त्याचप्रमाणे सर्व उपस्थित कुणबी सेवा संघ 11 कमिटीतील सर्व सदस्य आणि कमिटी, आज या ठिकाणी आपण डॉक्टर महाराजांचा त्यांच्याकडे सर्वप्रथम आपण पुष्प अर्पण करून आपण त्यांचं हे करूया.
पुढे या ना.
मला वाटतं अध्यक्ष, आपल्या कमिटीचे अध्यक्ष सन्मान्य बाईसाहेब यांच्या हस्ते आपण त्यांचं पुष्प त्यांना आपण हे पण घ्या.
फोटो.
गोब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, कुणवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की
जय! जय शिवाजी.
धन्यवाद. या ठिकाणी आपण महाराजांच्या प्रतिमेला आपण पुष्पगुच्छ या ठिकाणी हार अर्पण केलेला आहे. तर बाकीचा कार्यक्रम आता आपण तिथे पुढे घेऊया तिकडे.
फुलं आहेत का? थोडी फुलं आहेत का?
बरोबर.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती महाराज यांचे पूजन करून आणि श्रीफळ हार फोडून आता कार्यक्रमाला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. तर बघू, ग्राउंडची पूजा करण्यासाठी आलेलो आहोत आम्ही. कुणबी सेवा संघ 11 कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री अशोकभाई साहेब आहेत तिथे उपस्थित. स्टंप आणि पिचची आता पूजा होणार आहे आणि पूजा झाल्याच्या नंतर फायनली स्पर्धेला सुरुवात होणार आहे.
कुणबी सेवा संघ 11 कमिटीच्या माध्यमातून हे जे भव्य टुर्नामेंट आयोजित केलेलं आहे, तर ह्या कार्यक्रमामध्ये कुठल्याही प्रकारचे विघ्न न येता, कुठल्याही प्रकारचे भांडण न होता चांगल्या प्रकारे हे कार्यक्रम सिद्धी झाला पाहिजे आणि तो इथे यजमानी राहा आणि गणेशा जसे आज भक्तांच्या पाठी उभे राहिले तसे कायमस्वरूपी राहा आणि हा टुर्नामेंट चांगल्या प्रकारे पार पडला पाहिजे. हर हर महादेव.
पाणी पाणी बॉल पण ठेवा.
बॉल ठेवा खाली.
कुणबी 11 गाव कमिटीचे संघटक श्री दशरथ माटल यांच्या हस्ते श्रीफळ आणि स्टंपची पूजा करून या कार्यक्रमाला आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे.
पेढा तिकडे ठेवा स्टंपच्या इथं.
मोरया.
तो बाहेर काढलेला पेढाच ठेवा बाहेर. पाच तुकडा करा.
आता इथे आपण हे टाकून घ्यायचं बॉल का आता?
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन करून श्रीफळ हार फोडून या स्पर्धेला आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. 11 गाव कमिटीचे संघटक श्री दशरथ माटल यांच्या हस्ते श्रीफळ फोडून आणि पिच आणि स्टंपची पूजा करून या कार्यक्रमाला आता सुरुवात होणार आहे. तर बघूया हा चषक 2025 कशा प्रकारे पार पडतात. कोण संघटक दशरथ माटल यांच्या हस्ते ते बॅटिंग करून फायनली या स्पर्धेला सुरुवात होणार आहे. दशरथ माटल यांनी बॉल घेतलेला आहे आणि कुणबी अकरा गाव कमिटी, कुणबी सेवा संघ अकरा गाव कमिटीचे अध्यक्ष श्री अशोकभाई साहेबांनी बॅट घेतलेली आहे आणि दशरथ माटल साहेबांनी बॉल घेऊन या आता सामन्याला सुरुवात होणार आहे थोड्याच वेळात. दशरथ माटलांकडे बॉल आहे आणि बॅटिंग करत आहेत श्री अशोकभाई. श्री दशरथ माटलांच्या हातामध्ये बॉल आहे आणि बॅटिंग करायला आहेत श्री अशोक भाई. हा चांगला टोळा टोळकवलेला आहे बॉल आणि फायनली आता या स्पर्धेला सुरुवात होणार आहे. आणि निवातांकडे बॉल घेतलेले आहेत. एकेकाळी त्यांनी मैदान गाजवलेले आहे. बघूया आणि बॉल आहे शॉट उकलेला आहे, शॉट उकलेला आहे त्यांचा. चला, दुसऱ्या एकाने बॉल घेतलेला आहे. हो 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 वरिष्ठ आहेत, कमिटीचे मान्यवर आहेत ते. आता थोड्याच वेळाच्या स्पर्धेला सुरुवात करणार आहेत. हो, what a shot! आमखोल गावचे उपाध्यक्ष श्री महेंद्र गावणूक यांनी बॅट हातामध्ये घेतलेली आहे आणि बघूया आता ते कोणत्या प्रकारचे शॉट खेळणार आहे तिकडे. हो, व्हाईट बॉल. बॉलिंग तर केलेली आहे, आता बॅटिंग बघूया त्यांची. हो, लवली बॉल टाकलेला आहे. चे आधारस्तंभ, क्रिकेटचे आधारस्तंभ जितू गावणूक यांच्यात.
माझ्याबरोबर आहेत 11 गाव कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री अशोक बाईत साहेब. या स्पर्धेबद्दल तुम्ही दोन शब्द सांगू शकता?
या कमिटीच्या माध्यमातून आपण या स्पर्धा भरवलेल्या आहेत. त्याचा आपला उद्देश एवढाच आहे की आपल्या ह्या कमिटीतली जी मुलं आहेत, आपल्या गावातली मुलं आहेत, ही चांगल्या प्रकारे खेळत आहेत आणि त्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळालं पाहिजे. आणि जसे आझाद मैदानाला पण खेळतात, नालासोपारा खेळतात, पण कुठेतरी चांगल्या प्रकारे त्यांना एक वाव मिळाला पाहिजे, त्यांना संधी मिळाली पाहिजे. हा हेतूने आम्ही ह्या स्पर्धा ते ठेवलेल्या आहेत.
ही दरवर्षी आपण ही स्पर्धा भरवतो. या स्पर्धेमागचा मेन मोटिव्ह किंवा उद्देश काय आहे?
ह्याचा उद्देश म्हणजे आम्हाला एकच आहे की आपल्या पोरांना, मुलांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे आणि कुठेतरी कमिटीला थोडासा हातभार लागेल, आर्थिक हातभार लागेल. असं त्यांच्या माध्यमातून आम्हाला साध्य करता आलं, तशा प्रकारे आम्ही ते प्रयत्न केलेले आहेत.
आणि वेगवेगळ्या गावातील जे आपल्याला योगदान सहकार्य करतात देणगी रूपाबद्दल, त्यांच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
त्यांचे अगदी कौतुकास्पद आभार मानेन, कारण हे आता बघितलं आपण, मागे जो बोर्ड बघितला तो त्यांनी एवढं भरघोस आपल्याला यथाशक्ती जी काय देणगी दिलेली आहे त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि आमच्यावरती असं त्यांचं सहकार्य लाभेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
टोटल किती टीम आलेल्या आहेत या चषक 2025साठी?
24.
टोटल 24 टीम आलेल्या आहेत. तुमच्या मते कोणती टीम दावेदार असेल या 2025च्या चषकासाठी?
नाही, ते आपलं आता खेळाचा त्यांचा जो प्रावीण्य बघून आपल्याला आणि पंचांचा निर्णय अचूक असेल आणि अगदी ते खेळ जो नैसर्गिक खेळ करून जे येतील त्यांना आपण सर्वांना ते ज्याप्रमाणे ठरेल त्याप्रमाणे ते त्यांच्या खेळातून ते निष्पन्न होईल.
म्हणजे तुमच्या मते बहुतेक ज्या टीम बलाढ्य टीम आहेत, नावाजलेल्या टीम आलेल्या आहेत ती या चषक 2025च्या स्पर्धेमध्ये, म्हणजे आपण सांगू शकत नाही की कोणती टीम?
नाही, मी सगळ्यांनाच बलाढ्य असं म्हणेन. त्याच्यातून आपण एकानेच तो प्रथम पारितोषिककडे जायचं आहे आणि त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद, धन्यवाद भाई साहेब.
त्याचप्रमाणे मुंबई कमिटीचे संघटक सन्माननीय दशरथ माटे साहेब यांचा सत्कार करतील मुंबई कमिटीचे अध्यक्ष अशोक बाईसाहेब. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे सर्व मान्यवरांचा आणि पाहुण्यांचा मुंबई कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय बाईसाहेब यांच्या हस्ते आपण सत्कार करणार आहोत. तर ज्यांची मी नावं घेतो तर कृपया त्यांनी मंचावरती उपस्थित राहायचं आहे. कमिटीचे उपाध्यक्ष सन्माननीय अनंत लोध साहेब यांचा सत्कार करतील अशोक बाईसाहेब. शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात येईल. जोरदार टाळ्या स्वागत करायचं त्यांचं.
त्याचप्रमाणे सहसचिव संतोष किशोर वजीरकर साहेब आपण इथे आजूबाजूला असतील तर कृपया मंचावरती यायचं आहे. अशोक बाई साहेब शाळा पुष्पगुच्छ देऊन आपल्याला गौरवण्यात येत आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे दीपक उल्ले साहेब आपण मंचावरती असाल. संतोष वजीरकर साहेब आपण मंचावरती यायचं आहे. सत्कार करतील अशोक बाई साहेब, पुष्पाने शाल देऊन त्यांचा सत्कार करण्यात येईल. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे गणेश वजीरकर साहेब, सॉरी गणेश गोरवे साहेब आपण मंचावरती यायचं आहे. सत्कार करतील आपले बाई साहेब. हो. त्याचप्रमाणे आपल्या या मुंबई कमिटीचे खजिनदार सन्माननीय केतन मुंबरे साहेब त्यांचं स्वागत करतील मुंबई कमिटीचे अध्यक्ष अशोक बाई साहेब. शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे मुंबई कमिटीचे सहसचिव प्रवीण अमले साहेब आपण मंचावरती यायचं आहे. स्वागत करतील अशोक बाई साहेब. धन्यवाद. जोरदार टाळ्या सहकार्य साहेबांचं. आपल्याला प्रत्येक कामासाठी त्यांचं या ठिकाणी सहकार्य लागतं. धन्यवाद. त्याचप्रमाणे आपल्या या मुंबई कमिटीचे सदस्य सूर्यशंकर शिगोळे साहेब उपस्थित आहेत. त्यांनी या ठिकाणी यायचं आहे. स्वागत करतील अध्यक्ष साहेब. सुभाष विठ्ठल डेरे साहेब सदस्य आहेत आपल्या मुंबई कमिटीचे, त्यांनी पुढे यायचं आहे. त्यांचं स्वागत करतील अध्यक्ष साहेब. धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे आपल्या कुणबी सेवा संघ 11 कमिटीचे सदस्य आणि जे आम्हाला नेहमी कुठेही कार्यक्रमामध्ये सहकार्य करणारे आमचे पांडुरंग दाजी बाईसाहेब आपण सुद्धा मंचावरती यायचं आहे. स्वागत करतील मुंबई मंडळाचे अध्यक्ष बाईसाहेब. शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे सदस्य मुकेश सावंत साहेब जर आपण जवळ असाल तर या ठिकाणी मंचावरती यायचं आहे. स्वागत करतील बाईसाहेब.
हा, मुकेश सावंत साहेब सदस्य आहेत आपल्या मुंबई कमिटीचे. त्याचप्रमाणे अशोक गोरुले साहेब उंबरशेत, प्रकाश गोरुले का? प्रकाश गोरुले साहेब उंबरशेत, आपण सुद्धा या ठिकाणी मंचावरती यायचं आहे. स्वागत करतील मुंबई कमिटीचे अध्यक्ष बाईसाहेब शागरे पुस्तकाच्या देव. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला उपस्थित मुंबई गावचे मुंबईचे अध्यक्ष सन्माननीय संतोष रोडे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर कृपया आपण या ठिकाणी मंचावरती यावं, आपला स्वागत आणि सत्कार स्वीकारायचा आहे. सत्कार करतील मुंबई कमिटीचे अध्यक्ष भाईसाहेब शागरे पुष्पगुच्छ देऊन.
तर संपूर्ण स्पर्धा या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न होता, परंतु काही कारणास्तव मला निघावं लागणार आहे. ही स्पर्धा अर्ध सोडून मला निघावं लागणार आहे. शेवटी कोण विनर राहणार आहे ते मला समजेलच, पण खंत वाटते की तुम्हाला मी त्या या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवू शकणार नाही कोण या स्पर्धेचा विनर राहणार आहे. तर जे काही मी दाखवलं तर जे काही मी या व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवलं आहे ते आवडलं असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास बाय बाय, तुर्तास बाय बाय.